पहाटे पाच पाच वाजल्यापासून कामांची पाहणी करतात.
होणार असेल तर डायरेक्ट सांगतात, नाही तर नाही सांगतात.
ज्यावेळेस आज जाईल त्यावेळेस आपलं मन बदलल, त्यावेळेस आपण करणार.
लास्ट बॉलवर काय होईल हे सांगतात ना, त्यामुळे असं सांगता येणार नाही.
चुरस ही भरपूर आहे, त्यामुळे नक्की काही सांगता येत नाही.
पवार साहेब बाजी मारणार आहे.
पाण्याची वगैरे एवढी सोय नाही ना.
अजितदादांच्या ह्याच्यानं म्हणजे भरणे मामांच्या सहकार्यानं पूर्ण झाली ती.
सुप्रियाताईंना.
अजितदादांवरचा भरोसा आहे?
शंभर टक्के.
ते जे उमेदवार देतील त्याला मतदान होईल.
मुलांना कामं नाही ती.
मागच्या महिन्याखालीच ताई आले होत्या इथे आणि त्यांनी कंपनीची वगैरे सगळी पाहणी केली.
नमस्कार मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर येथे आणि आज आपण जाणून घेणार आहोत की वालचंदनगरमधल्या लोकांचं काय मत आहे, त्यांनी काय ठरवलंय, काय वाटतं, कोण कोण तुम्हाला आवडतं कामाच्या पद्धतीसाठी?
आता इथला विचार सोडला, आपण बारामतीचा विचार जर घेतला तर बारामतीमध्ये दादा ॲक्टिव्ह आहेत कामाच्या संदर्भात. काम दादा स्वतः जातीने लक्ष घालतात. सकाळी पहाटे पाच पाच वाजल्यापासून कामांची पाहणी करतात रविवारचे.
हो.
आणि त्याचप्रमाणे साहेबांचंही वैयक्तिक लक्ष असतं. म्हणजे साय साहेबांना कसं आता त्यांच्या वयोमानानुसार म्हणजे असं येता येत नाही ग्राउंड लेवलला, पण ते त्यांच्या परीने सर्व लक्ष घालतात बारामतीच्या विकासात. त्यामुळे जेवढा वाटा दादांचा आहे तेवढा सिंहाचा वाटा ही साहेबांचा पण आहे.
आता खासदारकीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये तुमचं काय ठरलंय?
आमचं अजित पवार.
Ajit Dada Pawar. अजितदादा पवारांनी काय काय केलं असं वाटतं?
नाही, कारण दादांची काम करण्याची पद्धत जी आहे ती ॲग्रेसिव्ह आहे आणि व्यवस्थित करतात. आणि तुमच्या एखादं काम जर होणार असेल तर डायरेक्ट सांगतात, नाही तर नाही सांगतात.
रंगतदार ठरेल का?
ही निवडणुकी रंगतदार ठरणार आहे.
नक्कीच. मग आपण कोणाच्या साईडने जायचं किंवा आप, आपण कुणाला कुणावर विश्वास टाकायचा?
आता आम्हाला दोघांवर टाकावं लागतंय,
पण मतदान एकच द्यायचं आहे.
एकच द्यायचंय.
मग विश्वास दोघांवर कसा टाकायचा?
ज्यावेळेस आज जाईल त्यावेळेस आपलं मन बदलल, त्यावेळेस आपण करणार.
म्हणजे सगळं ऑन टाइम ठरणार आहे, बटनासमोर उभं राहिल्यावर. पण आता आपण दोन पार्टीज बघत आहोत, त्या एकाच घराण्यातल्या आहेत, तर वाटते की चुरशीची होईल म्हणून?
हा, वाटतं तर म्हणजे जे वा नक्कीच होईल असं वाटतंय, कारण जे वातावरण बघतो त्यामुळं आणि टी व्हीचे मीडिया चॅनलवर आपण जे बघतोय न्यूज, त्यामुळे चुरशीची होईल असं वाटतंयच.
मग आता आपल्यासमोर सुप्रियाताई सुळे आहेत, सुनेत्रा वहिनी आहेत, काय वाटतं कोण सत्तेत येईल आणि विजयी ठरेल?
नाही, असं काय सांगतात ना मॅडम, कारण तिन्ही पण म्हणजे एकमेकाच्या तोडीचे आहेत. असं सांगता येणार नाही की काय होईल उद्याचं, म्हणजे हे वाक्य क्रिकेटच्या ह्याच्यासारखं आहे, लास्ट बॉलवर काय होईल हे सांगतात ना, त्यामुळे असं सांगता येणार नाही की बाबा कुठला पक्ष येईल किंवा को कोण येईल आणि
कोण हवंय तुम्हाला सत्तेमध्ये.
बरं का, दोन्ही म्हणजे जे सत्तेत ज्यावेळेस अगोदर हर्षवर्धन होते त्यावेळी बी चांगला झाला आहे. आता परत भरणे मामा आणि अजित पवार वगैरे आले, त्यांनी सुद्धा काम चांगलं केलेलं आहे आणि सुप्रियाताईचं सुद्धा काम आहे इथं बऱ्यापैकी.
मग आता इथून पुढे आता या लोकसभेच्या निवडणुकीत अ, तुम्हाला काय वाटते की अ, कोण विजयी ठरावं आणि सत्तेमध्ये अ, यावं?
चुरस ही भरपूर आहे, त्यामुळे नक्की काही सांगता येत नाही. का झाला एखादा उमेदवार जर आला तर तो काटावर येईल, थोड्या फार फरकानेच निवडून येईल, कारण दोघांची काम आहे तिथं, त्यामुळे
म्हणजे अटीतटीचा सामना होणार आहे असं वाटतं.
तिचा एकदम सामना होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, या वर्षीची निवडणूक जरा चुरशीची होणार आहे असं वाटतंय?
हा, चुरशीची लढत होणार आहे ही आणि ह्यात पवारसाहेब बाजी मारणार आहे.
सुखसुविधा आहेत सगळ्या गावामध्ये?
एवढे पण नाहीत, बऱ्यापैकी आहेत.
कुठल्या कुठल्या गोष्टीची कमतरता भासते तुम्हाला?
शौचालय वगैरे, रस्ते वगैरे आता चालूच आहे तसं रस्त्याचं काम हे. हो.
आणि महिलांसाठी काही विशेष?
अ, महिला बचत गट ते चालूच आहे.
अ, अजून कुठल्या कुठल्या अ, गोष्टी हव्या आहेत असं वाटतं आपल्या गावासाठी किंवा अ, महिलांसाठी?
पाण्याची वगैरे एवढी सोय नाही ना इथं, असं जागोजागी नळ वगैरे नाहीत. हं.
काय ठरवलंय मग? खासदारकीची निवडणुका लागतात आहे आता लवकरच.
अजितदादांचा जो पण उमेदवार असेल त्याला मतदान देईल.
क्या बात आहे. त्यांचे काय काय इथे विकास कामं घडलेली आहेत?
ते इथले बरेच दिवस झाले रस्त्याचे कामं वगैरे प्रलंबित होते, ते आता अजितदादांच्या ह्याच्यानं म्हणजे भरणे मामांच्या सहकार्यानं पूर्ण झालेली. म्हणजे बरेच वर्ष असे खड्ड्याचे रस्ते होते कंपनीच्या अंडर असल्यामुळं, पण ते आता चांगलं डेव्हलप झालं.
कोण यावं सत्तेमध्ये, बाजी कोणी मारावी?
सुप्रियाताईंना.
सुप्रियाताईंनी. काय बरं विशेष सुप्रियाताई?
आमच्या इथे एक वालचंदनगर कंपनी आहे.
हां.
ह्या वालचंदनगर कंपनीत अ, कालांतराने संप झालता.
हो.
ती संप सुप्रियाताईंच्या आणि पवारसाहेबांच्या माध्यमातून मिटवला.
हां.
त्याच्यामुळे इथले जे हजारो संख्येने जे रो- कामगार वर्ग असेल त्यांच्या हाताला काम सुप्रियाताईंच्या आणि पवारसाहेबांच्या माध्यमातून भेटले.
हां. sunetra pawar निवडून द्यायचं आहे. मग काय म्हणता तुम्ही, सुनेत्रा पवारांकडून तुम्हाला ज्या हव्या असलेल्या गोष्टी परिपूर्ण होतील?
शंभर टक्के होणार.
अजितदादांवरचा भरोसा आहे?
शंभर टक्के.
आणि मग अ, आतापर्यंत सुनेत्रा वहिनींचं तुमच्याशी कसं नातं आहे? त्या आलेल्या आहेत तिथे तुमच्याशी? अ,
येऊ इथे येऊ द्या नाहीतर नाही येऊ द्या, पण त्यांच्याकडून शंभर टक्के काम होणार.
हां. बरं.
दादा म्हणतील तसं.
तुमची काय इच्छा आहे, कोणी उभं राहावं?
आज प्रकाश आंबेडकर साहेब आघाडीतून बाहेर पडले, ते जे उमेदवार देतील त्याला मतदान होईल.
हां. हं. बरं. कुठल्या कुठल्या गोष्टींची कमतरता भासते इथे?
इथं म्हणजे बायकांना काय घरकाम नाही आणि मुलं बी अशीच फिरतेत सगळी. मुलांना कामं नाही ती. मुलांनी काय करायचं?
शिक्षण घेऊन सुद्धा घरी बसावं लागतंय.
हा, शिक्षण घेऊन मुलं घरी बसलेले आहेत.
मला सत्तेमध्ये कोण पाहिजे आणि कोणाकडून अ, अजून तुमच्या गरजा पूर्ण होतील असं वाटतंय?
राजकीय वातावरण मला सुप्रियाताई सुळेंकडून या गरजा पूर्ण होतील असं वाटतंय.
ताईंचं इकडे येणं जाणं असतं तुमच्याशी किंवा अ, तुमच्याशी संपर्क करून, तुमच्याशी कन्व्हर्सेशन करून त्यातून अ, समस्या अ, दूर करणं?
हो, मागच्या महिन्याखालीच ताई आल्या होत्या इथे आणि त्यांनी कंपनीची वगैरे सगळी पाहणी केली.